नगर मनमाड महामार्गावरील कोंडीवर सुजय विखे पाटील थेट रस्त्यावर, होमगार्डचा पगार मी देईन. नगर मनमाड महामार्गावरील रखडलेल्या कामामुळे निर्माण झालेल्या भीषण वाहतूक कोंडीने नागरिक अक्षरशः हैराण झाले असतानाच माजी खासदार डॉ. सुजय विखे पाटील यांनी थेट रस्त्यावर उतरून प्रशासनाला धारेवर धरले. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या संथ आणि बेफिकीर कामामुळे सकाळ संध्याकाळ वाहनांच्या किलोमीटर लांबीच्या रांगा लागत असून नागरिकांचा संताप शिगेला पोहोचला आहे. या गंभीर परिस्थितीची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी डॉ. विखे पाटील स्वतः घटनास्थळी पोहोचले. अपुरा बंदोबस्त आणि नियोजनाचा अभाव यामुळेच ही कोंडी होत असल्याचे त्यांनी स्पष्टपणे दाखवून दिले. नागरिक, वाहन चालक आणि स्थानिक व्यापाऱ्यांच्या तक्रारी त्यांनी थेट ऐकून घेतल्या आणि प्रशासनाला जाब विचारला. काम सुरू आहे म्हणून नागरिकांना वेठीस धरायचं का, असा सवाल उपस्थित करत डॉ. विखे पाटील यांनी पोलीस प्रशासन व संबंधित यंत्रणांना तातडीच्या उपाययोजना करण्याचे स्पष्ट आदेश दिले. ज्या ठिकाणी कोंडी होते तिथे अतिरिक्त मनुष्यबळ तात्काळ तैनात करा, पर्यायी मार्गांची स्पष्ट आखणी करा, कामाच्या ठिकाणी सूचना फलक व प्रकाश व्यवस्था वाढवा, अशी सूचना केली. फक्त सूचना देऊन थांबण्याऐवजी डॉ. विखे पाटील यांनी थेट जबाबदारी स्वतःवर घेतली. वाहतूक नियंत्रणासाठी मनुष्यबळ कमी पडत असेल तर होमगार्ड तात्काळ नियुक्त करा, गरज भासली तर होमगार्डचा पगार मी स्वतः देईल, असे ठाम आणि संवेदनशील आश्वासन देत त्यांनी नागरिकांच्या बाजूने ठोस भूमिका घेतली.
हे अत्यंत दुर्दैवी आहे की आंदोलनाची भूमिका घेणं आणि आंदोलन पुकारणं या पलीकडे जाऊन कुठल्याही लोकप्रतिनिधींनी फील्डवर येऊन ट्रॅफिक डायव्हर्जन झालं कसं पाहिजे, ट्रॅफिक डायव्हर्जन मध्ये कुठं चूक होते का, कोणीच पाहायला तयार नाही. कोणाला तरी उतरावं लागेल. त्याच वेळ माझ्यावाली मी जरा नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या प्रचारामध्ये व्यस्त होतो आणि मग आता आज जेव्हा मी घरी चाललो होतो लोणीला, तेव्हा मी विचारला हा प्रश्न, का डाय का एवढी जाम लागू राहिली रोज राहुरीमध्ये? तर ते काही गड्डा पडलं होतं, ते बुजवलं नव्हतं. तेव्हा जेसीबी बोलवला, रोलर बोलवला, तर खड्डे बुजवला, तर ट्रॅफिक सुरळीत चालू झाली. ट्रॅफिक डायव्हर्जन कशी केली पाहिजे, डायव्हर्ट केल्यानंतर होमगार्डची आवश्यकता आहे, होमगार्डची उपलब्धता नाही, कोणी कोणाला ऐकायला तयार नाही, जो तो आपल्या मनमानीने पुढे गाडी घालतो, अशी शिस्त लागू शकत नाही. आता मी त्यांना सांगितलं दोन दिवसामध्ये होमगार्डचा शोध घ्यायला. होमगार्डच्या पगाराला जर पैसे नसतील तर मी व्यक्तिगत पाच सहा लाख रुपये खर्च करतो पगारावर, आणि लोकांना त्या होमगार्डचं ऐकावं लागेल. ट्रॅफिक डायव्हर्जन जर व्यवस्थित करण्यात आलं तर ट्रॅफिक जाम होणार नाही, रस्ता होऊ राहिला, डोळ्यापुढे होऊ राहिलं, डांबर पडू राहिलं, रस्त्याची गती आहे, पण लोकांची गैरसोय न होता रस्ता होणं हे पण तितकंच गरजेचं आहे. तर तीच भूमिका माझी आहे. आता हे आता आम्ही जमिनीवर उतरलेलो आहोत, फील्ड उतरलेलो आहोत. कधी कधी काय असतं, आपण लोकांना संधी देतो पहिलं काम करायची, ज्याला लोकांनी निवडून दिले अपेक्षेने त्यांनी काम करणं अपेक्षित आहे. आता निवडून आलेला माणूस करत नसेल तर पडलेल्या माणसाला काहीतरी करावं लागेल, म्हणून मी लागलो कामाला. तर राहुरीची जनतेला विनंती आहे की थोडं संयमाने घ्या सगळ्यांनी. जे होमगार्ड आपल्याला ट्रॅफिक डायव्हर्जन देणार आहे त्या ट्रॅफिक डायव्हर्जनच्या अनुसार आपण गाडी वाहतूक सुरळीत करावी. सगळ्यांनी एकामेकाला सहकार्य करा. एका कोणाच्या एकट्याच्या घराचा रस्ता नाही, माझ्या एकट्या घराचा रस्ता नाही, पण जर तुम्ही सगळेजण एकामेकाला सहकार्य करून राहिलात तर रस्ता लवकर पूर्ण होईल आणि येणाऱ्या जाणाऱ्याची गैरसोय होणार नाही. ही आपल्या चॅनलच्या वतीने नम्र विनंती करतो. राहुरीचं सदैव प्रेम हे आमच्या परिवारावर राहिलेलं आहे आणि म्हणून त्या विश्वासाने मी सांगतो की राहुरीची जनता माझं ऐकेल आणि सगळ्या ठेकेदारांना सहकार्य करून आपल्याला पुढे जावं लागेल. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.